हॅलो फ्रेंड्स, काल मला बाजारामध्ये मस्तपैकी हिरव्यागार करवंदी मिळाल्या बघा. तर मी प्रथमच हे करवंदीचं लोणचं करून बघत आहे. आमच्या शेजारच्या कोकणातले मावशी आहेत, त्यांनी मला हे लोणचं शिकवलं आहे, तर ते तुमच्यापुढे मी सादर करत आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी घेतलेलं आहे करवंद. हे करवंद मला वीस रुपये वाटा मिळालेलं आहे. तर जवळपास हे पाव किलो किंवा अर्धा किलो नक्कीच भरतील. आता हे करवंद मी स्वच्छ धुवून घेत आहे. करवंदीला असा पांढरा चीक असतो, तो चीक आपल्या लोणच्याला अजिबात नको, नाही तर लोणचं खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे ते पाण्यामध्ये दोन तीन वेळेस धुवून घ्यायचं आहे. त्यातला काही काडी कचरा असेल तो सगळा काढून टाकायचा आहे. आणि करवंदीला अशी छान आंबट अशी चव असते बघा. आणि कच्च्या करवंदीला आंबट चव असल्यामुळेच म्हणून याचं लोणचं खूप चविष्ट लागतं. तर आता याचं चीक निघण्यासाठी आपण यामध्ये चमचा ते दोन चमचा मीठ घातलेलं आहे. मिठामुळे हा चीक निघण्यासाठी खूप मदत होते, त्यामुळे मीठ घालून आपण हे करवंद धुवून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण हे जे मीठ लावलेलं आहे ते छानपैकी चोळून घ्यायचं आहे करवंदीला. त्यामुळे काय होतं की चीक हे बऱ्यापैकी निघून जातो. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही अजून चमचाभर मीठ घेऊ शकतात आणि करवंदीला पूर्णपणे हे मीठ चोळून घ्यायचं आहे. तुम्हाला सुद्धा बाजारात जर अशा करवंदी मिळाल्या तर तुम्ही नक्की त्या आणा घरी आणि असं लोणचं करून बघा. तर या करवंदी जरा मोठ्या घ्यायच्या आहे आकाराने. आता मला ज्या मिळाल्या अर्थात त्याच मी इथं आणलेल्या आहेत, जरा मीडियम साईजच्या आहेत त्या करवंदी. पण या करवंदी तुम्ही घ्याल तर अगदी मोठ्या स्वरूप मोठ्या आकाराच्या देखील मिळतात. त्याचं लोणचं खूप छान होतं. त्याच्यावर आपण अर्धे खाप करून देखील लोणचं बनवू शकतो. आता यामध्ये मी पेलाभर पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा छानपैकी चोळून असं धुवून घेत आहे. करवंदी बाजारातून आणल्यानंतर धुणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की चीक निघाला तरच लोणचं खूप छान बनेल, अजिबात खराब होणार नाही. आणि ह्या चिकामुळे करवंदी थोडीशी कडसर देखील लागते, म्हणून त्याचा कडवटपणा जाण्यासाठी हे मिठाच्या पाण्यातच आपण धुवून घ्यायचं आहे. आता आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवायचं आहे. आता ही करवंद कोणी रात्रभर देखील पाण्यामध्ये ठेवतात, परंतु मी रात्रभर न ठेवता याला मी तीन ते चार तास पाण्यामध्ये ठेवलेलं आहे, म्हणजेच मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. कारण की खूप जास्त नाही माझ्याकडे, म्हणूनच मी हे तीन ते चार तास पाण्यामध्ये ठेवलेलं आहे मिठाच्या. आता मी एका चाळणीमध्ये उपसून घेत आहे आणि खाली बघू शकता तुम्ही पाणी कसं निघालेलं आहे करवंदीचं. तुम्ही बघू शकता पाणी अतिशय असं खराब असं निघालेलं आहे, म्हणजेच असं पांढरट पाणी निघालेलं आहे. आता मी स्वच्छ पाण्याने पुन्हा एकदा करवंद धुवून घेत आहे. आता एक करवंद धुवून घ्यायचे आहे आणि छानपैकी वाळवून घ्यायचे आहे. तुम्हाला जर वाटल्यास तुम्ही कपड्यांनी देखील पुसून घेऊ शकता. स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायचं आहे किंवा फॅनखाली वाळू द्यायचं आहे. आता आपण या करवंदीचे अर्धे खाप करणार आहोत किंवा दोन तुकडे करून घ्यायचे आहे, कारण की करवंदी ही मीडियम साईजची आहे, त्यामुळे दोनच तुकडे याचे बनतील. तर तुकडे करण्याचं कारण म्हणजेच की ते मुरायला सोपं जाईल आणि त्याच्यामध्ये छानपैकी लोणच्याचा मसालासुद्धा घुसेल. म्हणजे जेवढ्या जेवढ्या मोठ्या करवंदी आहे त्याचे मी दोन तुकडे करून घेतलेले आहे आणि ज्या बाकीच्या ज्या बारीक करवंदी आहे त्याचे काही दोन तुकडे मी केले नाही आहे. तुम्ही बघू शकता याच्यासुद्धा देखील चीक आहे, परंतु हा चीक कसा चांगला आहे, याला थोडासा आमखरपणा असतो, त्यामुळेच आपण हे राहू देणार आहोत, पुन्हा धुवायची आता गरज नाही आहे. अशा प्रकारे सर्व करवंदी करवंदी मी चिरून घेतलेल्या आहेत आणि बाकीच्या करवंदी मी अशाच घेतलेल्या आहेत.
आता आपण ह्या करवंदीला एक ते दीड चमचा आपण हळद लावणार आहोत. चमचा मी छोटाच घेतलेला आहे, तर दीड चमचा इथे हळद लावलेली आहे आणि त्याच्यावरून आपण दीड चमचा पण मीठ लावणार आहोत. तर हे मीठ आणि हळदीमुळे काय होतं की लोणचं खूप छान चविष्ट बनतं, खराब होत नाही आणि करवंदीसुद्धा खूप छान यामध्ये मुरून जातात. तर आता याला आपण असं चोळून चोळून हळद आणि मीठ लावून घ्यायचं आहे. करवंदी चिरत असताना त्यामध्ये बिया देखील असतात बघा, त्या बियासुद्धा लोणच्यासोबत खूप छान मुरून जातात. त्यामुळे तुम्ही बियांचं टेन्शन घ्यायचंच नाही, कारण की आपण जेव्हा पिकलेल्या करवंदी खातो तेव्हा बियासुद्धा आपसूक आपल्याकडनं खाल्ल्या जातात. ती व्यवस्थित दोघं हाताने आपण हळद आणि मीठ ह्या करवंदीला चोळून घेणार आहोत आणि आपण हे सगळं झाल्यानंतर त्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि झाकण ठेवून रात्रभर हे असंच राहू द्यायचं आहे. तुम्ही ताटामध्ये देखील ठेवू शकता किंवा एका छोट्याशा पातेल्यामध्ये हे करवंद काढून घ्यायचे आहे आणि झाकून ठेवायचं आहे. आता हे करवंद पूर्णपणे बॅक्टेरिया फ्री होणार आहेत बघा रात्रभरामधून. याला मीठ आणि हळद चांगल्या पद्धतीने लागून जाईल. तर अशा प्रकारे आपण हे रात्रभर ठेवलेलं आहे. सकाळी तुम्ही बघू शकता याचा कलर देखील थोडासा चेंज झालेला आहे आणि जरा ओलसर देखील या झालेले आहेत. पण घाबरायची गरज नाही, हे आपल्याला असंच लोणचं याचं घालणार आहे, अजिबात लोणचं खराब होणार नाही यामुळे. आता आपण हे सगळं ताटामध्ये पसरून घेतलेलं आहे. जरा दोन तीन तास हे फॅनखाली वाळू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण लोणच्याचा मसाला तयार करूया. अतिशय सोपा असा मसाला आहे, काहीच कठीण नाही. जे घरामध्ये आहे ते साहित्य इथे वापरलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे आपण मोहरी घेतलेली आहे, लोणच्याची जी पिवळी मोहरी असते ती, आणि शोप घेतलेली आहे आणि धणे घेतलेले आहे. तर आता इथे मी धणे, शोप आणि जी मोहरी घेतली आहे ना ती अगदी अर्धे अर्धे वाटी घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण शोपही चवीनुसार घालायची आहे. अगदी अर्धे वाटीपेक्षाही कमी घातली तरी चालेल. हे सर्व साहित्य आपण मस्त की तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. बारीकसं तेल घालायचं आहे आणि ते भाजून घ्यायचं आहे. खमंग मिक्सरला वाटून घ्यायचं आहे जाडंभरडं. आणि आता ह्यामध्ये आपण लोणच्याचा मसाला घातला आहे. तुम्ही बघू शकता जे डीमार्टला मसाला मिळतो तो मी इथं वापरत आहे. आणि त्यामध्ये आपण दोन तीन चमचे हळद घातलेली आहे, कारण की ऑलरेडी आपण हळद लावलेली आहे त्यामुळेच आपण दोन चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर आपण जे तिखट घेतले ते देखील आपण एक चमचा घेतलेला आहे. जे आपण भाजीसाठी वापरतो ते तिखट आहे, कारण की आपण लोणच्याचा मसाला घातलेला आहे. त्यानंतर आपण हिंग देखील घेतलेला आहे एक चमचाभर. आणि लोणच्याच्या मसाल्यामध्ये हिंग असतं, सगळाच मसाला ऑलरेडी असतो, त्यामुळेच मी हे कमी कमी वापरलेलं आहे. आता आपण पाव किलो तेल तापायला ठेवलेलं होतं बघा, ते छानपैकी तापलं गेलेलं आहे. त्यामध्ये प्रथम आपण हिंग घातलेला आहे आणि त्यानंतर बाकीचे काही जिन्नस आहे ते देखील घातलेलं आहे. आणि मीठ तर काय चवीनुसार आपण लोणच्यामध्ये घालायचं आहे, खूप जास्त पण नाही आणि खूप कमी पण नाही. मीठ जर कमी पडेल तर लोणचं खराब होऊ शकतं, त्यामुळे मीठ हे बरोबर टाकायचं आहे. अगदी झटपट असं बनणारं हे लोणचं आहे, तुम्ही नक्कीच ट्राय करा. तुम्ही बघू शकता तेलामध्ये मस्त की आता हा मसाला मी फ्राय करून घेत आहे. तेल जरा गरमच असायला हवं, म्हणजे काय होईल की जो मसाला आहे खूप तो खूप छान फ्राय होतो. आता मी काय कलर दिसला नाही म्हणून मी परत हा डीमार्टचा आणलेला जो लोणच्याचा मसाला आहे तो पुन्हा टाकून घेतलेला आहे. तर कलर येण्यासाठी मी याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर हवा असेल तुम्ही काश्मीरी लाल मिरची देखील याच्यात टाकू शकतात, म्हणजेच खूप छान कलर येतो.
तर तुम्ही या ठिकाणी चव देखील बघू शकता लोणच्याची. जर कधी वाटलं आपल्याला कमी जास्त तुम्ही त्याच्यामध्ये वाढवू शकतात, मीठ म्हणा तिखट म्हणा असं. तर आता हे जे मसाला आहे तो थंडगार झालेला आहे. थंडगार झाल्यावरच आपण हे बाकीचे जिन्नस टाकलेलं आहे, जसं काही करवंदी, तर करवंदी असो किंवा किंवा कैरीच्या फोडी असतो, तर हे मसाला थंड झाल्यावरच टाकायचा आहे, नाहीतर लोणचं खूप खराब होण्याची शक्यता असते. आता तुम्ही बघू शकता मस्तपैकी इथं मी छान हलवून घेत आहे. बघा सगळा मसाला सगळ्या बाजूने लागलेला आहे. आता आपण हे लोणचं बरणीत भरण्याच्या आधी बरणी ही निर्जंतुक असणं फार महत्त्वाचं आहे. आता ही बरणी स्वच्छ घासून घेतलेली आहे, तिला वाळवलेली आहे आणि तव्यावरती हिंग घातला आहे बघा एक चमचाभर, त्याची धुरी आपण बरणीला देऊन घ्यायची आहे. म्हणजे काय होईल की बरणी खूप छान आतमधून निर्जंतुक होऊन जाईल, गरम होईल आतमधून मस्तपैकी आणि लोणचं अजिबात खराब होणार नाही. हे लोणचं तुम्ही वर्षभरसुद्धा खाऊ शकतात असं केलं तर. आता लोणच्याला आपण किती साहित्य वापरलेलं आहे तर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मात्र तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा, त्यामध्ये मी तुम्हाला सगळं साहित्य किती प्रमाणात घेतलं आहे ते लिहिणारच आहे, त्यामुळे तुम्ही नक्की चेक करा. आता आपली बरणी ही लोणचं भरण्याकरता तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण लोणचं भरूया. तर लोणचं देखील छानपैकी थंडगार झालेलं आहे, त्यामध्ये आपण लोणचं हे भरून घ्यायचं आहे आणि हे छानपैकी झाकून ठेवायचं आहे. लोणचं स्टीलच्या मांड्यामध्ये कधीच रात्रभर पडू देऊ नये, कारण की त्यातल्या मिठामुळे स्टीलच्या मांड्याला होल पडतात. त्यामुळे लोणचं हे काचेच्या बरणीत किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये लगेच भरून घ्यायचं आहे. आता हे लोणचं झाकून ठेवायचं आहे. बघा हे लोणचं जवळपास मी पंधरा दिवस झाकून ठेवलेलं आहे. अधूनमधून मी त्याला हलवलं सुद्धा होतं. तुम्ही बघू शकता आता लोणचं खूप छान मुरलेलं आहे. याची एकच खासियत आहे करवंदीच्या लोणच्याची का ते पंधरा दिवस लागतात मुरायला. कैरीचं लोणचं कसं आपण लगेच खाऊ शकतो दोन तीन दिवसामध्ये, पण याचं तसं नाही, ह्याला पंधरा दिवस नक्कीच लागतात मुरायला. तर तुम्ही बघू शकता हे लोणचं खूप छान मुरलेलं आहे, कलरसुद्धा खूपच छान आलेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हे लोणचं खराब देखील झालेलं नाही, म्हणजे आपलं लोणचं हे सक्सेसफुल झालेलं आहे. तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. तुम्हाला आता हे व्हिडिओमध्ये दाखवत आहे की हे लोणचं वाटीत मी काढून घेतलेलं आहे आणि तुम्हाला ही फोड बघा दाबून दाखवते. तर करवंदी खूप छान मऊ झालेली आहे, तर ती जी बी आहे बघा ती लगेच बाहेर आलेली आहे. हां, महत्त्वाचं म्हणजे ह्या लोणच्याचे ज्या करवंदीची जी बी असते ती देखील आपण खाऊ शकतो, ती अजिबात कडू लागत नाही, कारण करवंदीसोबतच बी सुद्धा खूप छान मुरून जाते. तुम्ही बघू शकता ती फोड आहे बघा अशी छान मऊ झालेली आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराला नक्की शेअर करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा बरं का, हे अजिबात विसरू नका. आणि ही रेसिपी आवडली की नाही याबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.